माई इकडे <laughs> कोण कोण लहानपणी असं खेळ खेळला? इकडे बघ माझ्याकडे, वरती बघ, वरती बघ. ए शोन्या इकडे बघा, इकडे बघा, आमच्या जोकरकडे बघा, किती क्यूट दिसतोय हा जोकर, किती क्यूट दिसतोय ग. मम्मा आम्ही लहान असताना खूप खेळत होतो असं माहित आहे. आमची मम्मा भेंडी चिरत होती तर आम्ही असंच खेळत होतो. हो आम्ही पण असंच खेळत होतो. हो ना रे मामू?
मला नाही आठवत.
मग तू नाही खेळला, आम्ही खेळ, मी तर खेळली.
मला लहानपणीचे खूप काही नाही आठवत.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. हे बघा, हे बघा इकडे कोण कोण हा खेळ खेळले लहान असताना कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. मी तर खेळली आहे डेफिनेटली.
हे हे इथे तू लाव, आईला लाव. हे घे.
खूप मजा येत होती हा खेळ खेळताना. हा काय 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 गुड मॉर्निंग. हाय कर सगळ्यांना, हाय कर ना सगळ्यांना. आता मी भेंडी चिरली, भेंडीची भाजी केली. मला पटकन लक्षात आलं हे, आजपर्यंत लक्षात आलं नव्हतं, आज पटकन लक्षात आलं. मग मी हिला लावून दिली थोडंसं. नाही नाही तिथे नाही टाकू. इथे पप्पा आणि त्यांची लाडकी प्रिन्सेस आहे ना हाईड अँड सी खेळत आहेत, लफाछफी खेळत आहेत. इथे आहे ना साऊंड माहीत नाही म्यूट झालेला आहे, म्हणजे साऊंड आलंच नाही. मी शूट केली पण साऊंड इथे आलंच नाही. हे बघा ते दोघे खूप मजा घेऊन खेळत आहे. आजही दोघे मामा भासी बाहेर गेलेले आहेत. खूप वेळ झाला अजूनही यायचं नाव नाही घेत आहे. त्यांना मी आत त्याला मी आत्ताच कॉल केली माझ्या भावाला, तो म्हटला की आता निघतो म्हणून, कारण की बाळ माझं छोटा आहे, खूप वेळ ती चांगली राहते तसं कुणाकडे, आणि मामूसोबत असल्या आहे म्हटल्यावर चिंताची काही हेच नाही आहे, गोष्टच नाही आहे. पण खूप वेळ झाला आहे. मी त्याला आता फोन केली तर ती तेवढ्यात एवढ्यात निघतच असेल. तो त्याच्या मित्राच्या घरी गेलेला आहे, त्याच्या मित्राच्या आईचा वाढदिवस आहे आज, तर काय हिला पण घेऊन गेला आहे सोबत. आणि आम्हाला तर फिरणे खूप आवडते म्हणून ही पण गेली सोबत. आता येतच असतील, कारण की ती जास्त वेळ घरी नाही राहिलं ना मग करमतच नाही, म्हणून मी कॉल केली त्याला, येतच असतील ते आत्ता.
मम्मा
काकाजी बाहेर घेऊन जर सरवलं त्यांनी काही सर लावून
शोनी तू आली बाबू, तुला मम्माची आठवण नाही आली?
नाश्ता असंच जेवण करून घ्या तुम्ही.
मम्मा
नाही नाही, आठ आली आठवण मला. मामा मामा कुठं आहे? बॉटल कुठं आहे?
सोना काय खाल्लं तू? काय खाल्ली काही? कुठे गेली होती तू?
हो, काजू केक आणखी
कुठे गेली होती तू? कुठे गेली होती माझं बाळ? कुठे गेली होती ग? कुठे गेला होता माझी सोना ग? मम्मा तुला मिस करत होतो ग, मम्मा तुला मिस करत होतो बाबू.
घे बेटा.
कुठे गेलो होतो ग तू? फायनली घरी आला माझं बाळ. तसं नाही करू ना mamma. Bye bye, good night. अरे बाबा रे, डान्स करून दाखवत आहे रे. अरे बाबा, विदाउट म्युझिक डान्स करत आहे तू. पडशील. अरे चला, हे डान्स तर चालूच राहणार. आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हा पाणी पाणी. हा, very good. Good night Kishi. Bye bye.